यंदा सार्वजनिक गणेशोत्सव साकारणार आगळावेगळा 'ठाणे बदलतंय' देखावा. स्वा. सावरकरनगरातील सार्वजनिक उत्सव मंडळाचा उपक्रम. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या अभिप्रेत असणारे 'ठाणे बदलतंय' राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्याने उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजच्या वर्तमान देदीप्यमान केला आहे. या निमित्ताने कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरनगरातील सार्वजनिक उत्सव मंडळाने आपल्या ५४व्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त 'ठाणे बदलतंय' या विषयावर आगळावेगळा देखावा साकारला आहे. शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेल्या 'ठाणे बदलतंय' या वर्षभर चालणाऱ्या 'ठाणे बदलतंय' प्रचार-प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवार ७ सप्टेंबर ते मंगळवार दिनांक १७ सप्टेंबर २०२४ या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीने देखाव्याने होणार आहे. या देखाव्यात ठाणे शहरातील नवीन विविध पायाभूत प्रकल्प, रस्ते आणि रेल्वे मार्गाचे जाळे, ठाण्याशी जोडली जाणारी दळणवळण साधनं, होऊ घातलेली महत्त्वाकांक्षी ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, घोडबंदर रोड, भिवंडी बायपास, शहरात अंतर्गत मेट्रो मार्ग, आगामी मेट्रो मार्ग यामुळे वडाळा, मीरा रोड, कल्याणसारख्या भागांशी सहज जोडणारा ठाण्याचा संपर्क, ठाण्यातील निवासी मालमत्ता, येऊर हिल्स निसर्ग डोंगररांची पावठणे, 35 तलाव, 21 एकरातील Namo Grand Central Park, Wagle estate अपार्टमेंटपासून कमर्शियलपर्यंतचा बदल आणि जुन्या कात टाकून प्रगतीकडे होणाऱ्या शहराची वाटचाल याचे दर्शन हे या देखाव्याचे खास आकर्षण असणार आहे.
ह्यावर्षी आम्ही हा उपक्रम का घेतला? ठाणं बदलतंय हे आज सर्वांच्या आपल्या सर्वांच्या लक्षात येतं आहे. पण ठाणं बदलतंय म्हणजे नुसतं काय, तर ठाणं बदलत असताना ह्या ज्या तुम्हाला प्रश्न दिले त्यामध्ये आपण महत्त्वाचे विषय आहेत त्यामध्ये की वाहतुकीच्या दृष्टीने जे सुखकर व्हावी वाहतूक किंवा लोकं जेव्हा पसंती करतात ठाण्यामध्ये राहायला यायला, तर त्यांच्या दृष्टीने भविष्यामध्ये ह्या सगळ्या ज्या विकास कामं असतील, इतर काही त्यांच्या समस्या असतील त्या दूर होणार आहेत. ही माहिती जेव्हा आम्हाला कळलं की ही माहिती लोकांना पोचवणं गरजेचं आहे आणि त्या नक्कीच या भविष्यामध्ये ठाणे एक चांगलं शहर, आशिया खंडामधलं ठाणे शहर हे नावारूपाला येणार आहे.